नमस्कार, मी शीतल खराडे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा पुणे शहर माननीय शहराध्यक्ष ओमकार दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 5/9/2024 गुरुवार रोजी पुणे महापालिकेच्या गेटवर दुपारी 2:30 वाजता कामगार मोर्चाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. सदरहून कंत्राटी सुरक्षा रक्षकाचे गेले 6 महिन्याचे थकीत वेतनाबाबत वारंवार ठेकेदारास मागणी करून पेमेंट होत नाही. पुणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटून देखील कुणीच मनावर घेत नसल्याने कारणाने सणासुदीच्या काळामध्ये पुणे महापालिका सुरक्षा रक्षकाचे पगाराविना हाल होत आहेत. कामगार मोर्चाचे शहराध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखालील पुणे महापालिकेच्या गेटवर 2:30 वाजता आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास कदम व रेखा ससाने व अनेक कार्यकर्ते व सुरक्षा रक्षक उपस्थित होते.
पण नोटीस काढले साहेब.
नाही, हो.
6-6 महिने त्यांच्या हातावर पोट आहे कामगारांचं.
मुकेश, ए मुकेश.
ब्लॅकलिस्टेड करायची नोटीस काढली.
आणि तो क्वालिफाय होत नसताना त्याला क्वालिफाय केले. मग कशाला जे क्वालिफाईड दोन ठेकेदार आहेत त्यांना ते करतायत ना पगार. हे भ्रष्टाचार चुकीच्या मार्गाने त्याला घेतलेले, त्यांनी पगार केलेला आहे 6-6 महिने. दरवेळेस आम्ही भांडायचं कामगारांसाठी, पगार होत नाही, PF होत नाही. त्यांच्या हातावर पोट आहे साहेब. एक तर तो क्वालिफाय होत नाही, त्याला क्वालिफाय केलं कसं? बरं केलं तर केलं, त्यांनी पगार तर टायमावर केला पाहिजे ना. आमची काय दुसरी अपेक्षा आहे? तेवढं पण आम्हाला दरवेळेस येऊन भांडायला लागतं. PF नाही, ES नाही, पगार नाही. 7 तारखेला पगार करतो, जो आपला नियम आहे, आपल्या वर्क ऑर्डरमध्ये ते नोंदीत आहे की 7 तारखेला पगार झाला पाहिजे.
10 तारखेच्या.
10 तारखेच्या.
अहो साहेब,
महिनो 3-3 महिने पगार होत नाही.
Contract Labour Act 1970 regulation and ॲबोलिशनची एकही टर्म्स अँड कंडिशन पाळली जात नाही पुणे महानगरपालिकेनं. मला कुठल्याही अधिकाऱ्याने सांगावं की आम्ही या टर्म्स अँड कंडिशन पाळतो, फॉलो करतो म्हणून.